जुळे सोलापूर भागातील युवकाच्या खुनाचा छडा शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी लावण्यात यश मिळवले. मित्रानेच दारु पाजून डोक्यात दगड घालून खून केल्याचे समोर आले आहे. कल्याणनगर भागातील बँक ऑफ इंडियाच्या मैदानात सकाळी एका युवकाचा खून झाल्याचे उघडकीस आले. पोलिसांनी घटनास्थळी भेट दिल्यानंतर घटनास्थळी मयत अवस्थेत दिसून आलेल्या इसमाचे नाव हे विनायक कामन्ना हाक्के, वय वर्ष सव्वीस, राहणार मुक्काम पोस्ट जामगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर असे असल्याचे निष्पन्न झाले. वर नमूद मयताच्या अनुषंगाने फिर्यादी नामे बिळ्यानी सिद्ध यशवंत देशमुख, वय वर्ष चाळीस, राहणार फ्लॅट नंबर साठ, प्रल्हाद नगर, सोरेगाव, विजापूर रोड, सोलापूर, मयताचा मामा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून विजापूर नाका पोलीस ठाणे येथे भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन ऑब्लिक एक अन्वये अज्ञात आरोपीविरुद्धचा खुनाचा गुन्हा दाखल आहे. त्यानंतर गुन्हे शाखेकडील पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांनी गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दादा मोरे, पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख यांच्या तपास पथकांना कामाची विभागणी करून दिली. त्यामध्ये पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख यांना घटनास्थळी मिळून आलेल्या दारूच्या बाटल्याच्या अनुषंगाने आजूबाजूची देशी विदेशी दारूचे दुकाने आणि चायनीज हातगाड्या या ठिकाणी भेटी देऊन त्या ठिकाणाहून यातील मयत आणि त्यासोबत आणखीन कोणी दारूच्या बाटल्या अगर खाद्यपदार्थ खरेदी केले आहेत का काय याबाबत गोपनीय माहिती काढण्याबाबत सूचित केले. त्याचप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर यांना मयताच्या नातेवाईकांना भेटून त्यांच्याविषयी माहिती घेण्यास सूचित केले. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक दादा मोरे यांना घटनास्थळाच्या परिसरातील सी सी टी व्ही फुटेजची पाहणी करण्यास सूचित केले. गुन्हे शाखेकडील तिन्ही पथके वरील गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा शोध घेत असताना प्राप्त तांत्रिक पुराव्याच्या विश्लेषण तसेच प्राप्त गोपनीय माहितीच्या आधारे इसमनामे नागेश अण्णाराव चिक्काळे, वयवर्ष पस्तीस, राहणार कल्याणनगर भाग दोन, सोलापूर यास पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख व त्यांच्या तपास पथकाने ताब्यात घेतले. त्यानंतर नमूद इसमाकडे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर यांनी कौशल्यपूर्वक तपास केला असता त्यांनी इसमनामे विनायक कामन्ना हक्के याच्यासोबत दारू पिल्यानंतर झालेल्या भांडणातून त्याचा डोक्यात दगड घालून खून केला असल्याचे निष्पन्न झाले आहे.